Hello everyone, welcome to back my channel. तर मकर संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर इथे बघा ववसा पुजते. तर ववसा माझा पूजून झालेलाच आहे. प्रत्येकाची ववसा पूजण्याची पद्धत वेगळी असते. तर आता ववसा पूजल्यानंतर स्वयंपाक करते आणि चार पाच वाजता हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे साई मंदिरात. तर तिथे आम्ही सगळ्या महिला एकत्र येऊन कार्यक्रम सेलिब्रेट करतो. तर <coughs> पूजा झाली. तर इथे पहा छान अशी रांगोळी वगैरे काढून घेतली.
माझा मेकअप वगैरे झाला, आता खाली चालली. खाली हळदी कुंकू आहे बायकांचं साई मंदिराच्या तिथे. तर हे सगळं ववसा असा घेतले, आता जाते. रिया तू या बा रिया.
तर आता इथे आम्ही सगळ्या लेडीज एकत्र जमलेलो आहोत. इथेच खाली साई मंदिर आहे, तिथे आम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम करणार आहे.
रामाचा वंसा जन्मजन्मीचा. दोन्ही हातात घे.
हा, दोन्ही आणखी थोडं थोडं.
सीतेचा वंसा डोक्याला लावा आणि सीतेचा वंसा, रामाचा वंसा, जन्मजन्मीचा वंसा.
अच्छा, वरून खाली येत असतं.
तुमच्याकडे खालून वरती जातं.
हा. म्हणूनच हे बघ, आता नवीन काय सांगते ते बघूया जाऊन.
आमच्याकडे उलट. जन्मजन्मीचा वंसा. आमच्याकडे पण असंच करतात. त्यांच्याकडे पायावर बसून डोक्याकडे जातात. बोलायचं असतं.
आमची हळद
गोड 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 गोड. नाहीतर गोड बोलणार नाही.
आमचा तीळ सांडू नका, आमचे तीळ भांडू नका.
माय उधर देतो आम्ही आता बहिणारी.
रामाचा वंसा जन्मजन्मीचा.
अजून वर्षाताई या की वर्षा ये वर्षाताई
त्यांच्या ताईला पण
कोण कोण ताईचं नाव ते कोणतं नाव?
त्या वर्षा गावी होती.
हा, डिलिव्हरी.
नाही, पहिला नाही, पण काय वर्षभरात विसरून जातात.
करून अर्पण तुला समर्पण, घरात घरपण मी आज पाहिले, मी पाहिले. ऋणानुबंधात गीत गंधात मी आनंदात आज गाहिले, मी गाहिले. दिसवाटे वेगळा.
शिर्डी साई, पंढरपूर विठ्ठल रुक्माई, अतुल रावांचं नाव घेते, श्री आणि वेदची आई.
वा वा वा. तुम्ही सांगा आता.
शंकराच्या पिंडीला बेलवाते वाकून, अनिलरावांचं नाव घेते, तुमचा मान राखून.
गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी, लवरावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
वा वा वा. हा, बरोबर बरोबर.
वृंदावन वृंदावनात तुळस, संदीप रावांचं नाव घेते, मला नाही आळस.
हा.
वा वा.
खरंच व्हिडिओ काढते.
घ्या घ्या घ्या.
पुजलेला आहे ना, फोटो काढायला असंच घेतलं होतं. तिथंच पुन्हा नेऊन ठेवा.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, अमितरावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
करा.
मला तुम्ही डबल डबल.
अहो, कोणी ऐकलंच नाही तर काय.
काय घेतलेलं? हा, महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, अमितरावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
हे कॉमन नाव आहे, आम्ही सगळे शॉर्टकट मध्ये आलो.
घ्या आता ह्यांना घ्या नाव.
आता मी
नाव घ्या पटपट.
ज्योतिबाच्या देवळाला सोन्याचा कळस, धीरजरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
हा, बरं.
तुम्ही घ्या पुढे.
तेच घ्या ना तुम्ही.
हा हा.
देवाचं कळस.
सोमेश्वराच्या देवळाला सोन्याचा कळस आणि संजयचं नाव घ्यायला मला नाही आवडत.
ओके, छान.
मी राहिले, दीपा राहिले. हा.
बोला.
महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, अशोकरावचं नाव घेते मान सगळ्यांचा मान राखून.
कपाळाचं कुंकू जसा चंदनाचा तसा, अजय यांचं नाव घेते सर्वजण ऐका.
हो, ऐकलं रिया तिथे होली.
हिमालयाच्या पर्वती बर्फाच्या राशी, दत्तात्रय रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
वा वा.
तर आता माझं सगळं काम झालेलं आहे. कानातलं काढून ठेवलं, आता सगळं चेंज करते. जेवण वगैरे झालं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मग चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.